गेल्या 500 वर्षापासून संपूर्ण हिंदू धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची विधिवत पूजा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोमवारी अमृत मुहूर्तावर मोठ्या भक्तिमय वातावरणात प्राणप्रतिष्ठापना केली. नव्याने बांधण्यात आलेल्या अयोध्येतील मंदिरात दुपारी 12 वाजून 29 मिनिटांच्या मुहूर्तावर प्रभू श्रीरामांचं मूर्ती प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी सरसंघचालक मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन यांच्यासह मंदिर संस्थानाचे पदाधिकारी उपस्थित होते. अयोध्येतील या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमानिमित्त शहर व जिल्ह्यासह संपूर्ण भारतात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. घरे, दुकाने, अपार्टमेंट, मैदान आदी ठिकाणी भगव्या पताका, झेंडे, भगवे ध्वज फडकवत प्रभू श्रीरामांच्या आगमनाची जय्यत तयारी केली. यासाठी संपूर्ण शहर परिसरात भगवामय पाहावयास मिळालं. मंदिरात पहाटेपासूनच महाअभिषेक, भजन, कीर्तन, प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं. अनेक मंडळांकडून चौका चौकात स्पीकरवरून रामभजन, पारायण, हनुमान चालीसा पठण, रामलल्लाचे गीत सादर करण्यात आले. घराघरात राम प्रतिमा, अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिकृती, फोटो ठेवून पूजा करण्यात येऊन प्रसाद वाटप करण्यात आला. रविवारी रात्री 12 वाजल्यानंतर फटाके फोडून प्रभू श्रीरामांच्या आगमनाची चाहूल दिली. प्रभू श्रीराम यांचा अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेनंतर सर्वत्र जल्लोष करण्यात आला. महाप्रसाद, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिरासह समाज उपयोगी उपक्रम राबवून प्रभू श्रीरामांच्या आगमनानिमित्त सेवा बजावली. पूर्व भागातील प्रमुख असलेल्या दाजीपेठ येथील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी मंदिर परिसराच्या पटांगणात प्रभू श्रीरामांची रांगोळीद्वारे सुंदर छबी तयार करण्यात आली. जवळपास 25 फूट बाय 50 असा श्रीरामांची प्रतिमा तयार करण्यात आली. यासाठी शीतल आदमाने, नयना मैले, प्रतीक्षा प्रक्षाळे, सृष्टी गुरव, कल्याणी कोटा, प्रांजली शृंगारपुरे या कलाकारांनी रांगोळीने सजावट केली. या कलाकारांचा सत्कार पूर्व भाग श्रीराम मंदिराच्या वतीने दयानंद कोंडाबत्तीन, मनोहर इगे आणि पौरोहित्यांनी केलं. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.